उमेदवार हे उभे करण्यापेक्षा पाडण्यात सुद्धा खूप मोठा विजय आहे. स्वतःची मुलं आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजानं यावेळेस ताकदीनं काम करायचं आहे. समाज बरोबर ठरवेल की कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं. आम्ही कोणालाही पाठिंबा दिलेला नाही, अशी माहिती देखील मनोज जरांगे पाटील यांनी दिली आहे.
आज solapur मध्ये आलेला आहात, पुन्हा एकदा solapur मध्ये आला आहात, काय वातावरण आहे, काय आव्हान आहे मराठा बांधवांना आणि ओव्हरऑल राज्यातल्या सर्व मराठा?
मराठा समाजासमोर असं कुठलंच आव्हान नाही आणि असण्याचं काय कारण पण आव्हान तर माझ्या मताने त्यांच्याकडे उभा राहिले, कारण आम्ही ना महायुतीला निवडून द्या म्हणलो ना महाविकास आघाडीला. आपला अजेंडा स्पष्ट आहे, एवढ्या वेळेस पाडा उभा करण्यापेक्षा पाडण्यास सुद्धा खूप मोठा विजय आहे. जो सगळ्या शिवारीचा अंमलबजावणीच्या बाजून असेल, मराठा आणि कुणबी एकाच्या कायद्याच्या बाजून असेल, याला समाजानं सहकार्य करावं. आपल्या लक्षात एक गोष्ट असली पाहिजे, मुलं डोळ्यासमोर ठेवून आणि आरक्षण डोळ्यासमोर ठेवून मराठा समाजाने यावेळेस ताकदीनं काम करायचं आणि मराठा समाजाला इशारा कळायला मराठा समाज बरोबर करतो.
उमेदवार तुमच्या स्वागताला येत आहेत, सत्कार करतायत. वंचितचे उमेदवार होते, काँग्रेसचे उमेदवार होते, सत्कार स्वीकारला त्यांचा तुम्ही?
नाही, मी नाही ओळखेल त्यांना कोण होते, गर्दी दिलं
म्हणजे प्रणिती शिंदे आपल्या सत्कारासाठी आलेल्या होत्या, आपण त्यांचा सत्कार स्वीकारला का किंवा नाही आणि काय सांगितलं मी?
मी नाही बघितलं. पण आता सत्कार जर म्हणलं ना मग तो कोणत्या पक्षाचा असेल तो रस्त्यावर आल्यावर माया का ओळख त्यांचं माझ्या भावकी थोडीच आहे. म्हणून आम्ही रोज बांधावर खुरपा लोक सगळं म्हणून माझी ओळख आहे. कोणी माझ्या हातात झाड देतोय आणि पाठिंबा दिला का कोणाला? नाही. कोण येतंय कोण जातंय माझ्या मताने हे नाही मत. मग भाजपचा येतोय एखाद्या वेळेस, मग तर शिवसेनेचा येतोय, राष्ट्रवादीचा येतोय, काँग्रेसचा बी येतोय, महाविकास आघाडीचा येतोय. मी रस्त्यानं चालत असताना येणार हा पाहुणा आहे, मग तो कोणी असो, मी पण पाहुणाच आणि ते पण पाहुणेच. ते सत्काराला आले म्हणजे पाठिंबा दिला असं होत नाही आणि होणार बी नाही.
पण मग ते उमेदवार जे आहेत त्याचा फायदा घेण्याचा प्रयत्न होतोय का किंवा काय राज्यात?
अरे दादा, पहिल्यासारखं मराठीत नाही राहिले आता. आता फायदे घेऊनच देत नाहीत. मी घेऊन द्यायला तर मराठी गाव घेऊन द्यायचे, मीच घेऊन देत नाही, संबंधच नाही कोणाचा. आम्हाला हे बघा, तुम्हाला स्पष्ट सांगतो, मग ते विषयच कट. 65 वर्षात त्यांनी सुद्धा काही नाही दिलं आम्हाला, आणि ह्या 15 वर्ष ताजं थोबाड आणलं आमचं आता. त्यांनी होतं ते 16% घातलं पहिले, त्यामुळे दोघं आमच्यासाठी सारखेच आहे. दोघं पण म्हणजे दोघांनी आमचं वाटोळं केलं, पण आता पर्याय नाहीये आम्ही दिलेला, त्यामुळे समाज बरोबर ठेवी कोणाला पाडायचं आणि कोणाला निवडून आणायचं.
पाटील,
पंतप्रधानांचे सारख्या यामध्ये दौरे वाढत चालले.
पाटील, राज्यामध्ये पंतप्रधानांचे दौरे वाढत चालले आहेत, आजच्याकडे कसं बघताय नेमक्या पद्धतीने? आज solapur मध्ये पंतप्रधानांची सभा झाली, त्या सभेमध्ये मराठा आरक्षणाबद्दल कुठला विषय निघाला, कोणत्या पद्धतीने मराठा नेता म्हणून तुम्ही काय सांगाल?
त्यांचे दौरे पडत आहेत, मी काय दौरे टाकणार नाही त्यांचे. पण एक खरं आहे, मोदी साहेबाला इतक्या सभा महाराष्ट्रात घेण्यात कधी गरज नाही पडली. दुसरी गोष्ट, ते त्यांचं चिन्ह सोडून, माझ्या थोडं तोंडात आलं त्यामुळे त्रास होतो बोलायला, त्यांचं चिन्ह सोडून ते दुसऱ्याच्या चिन्हाच्या प्रचाराला माया ऐकवत नाही आले. त्यांच्यावर पहिल्यांदा अशी वेळ आली की त्यांचं चिन्ह सोडून त्यांना दुसऱ्या चिन्हाच्या प्रचारात जायची वेळ आली. याचबरोबर मोदी साहेबाला आणखीन एक यांच्यामुळे भोगायची वेळ आली, म्हणजे महाराष्ट्रातल्या त्यांच्या नेत्यामुळे मोदी साहेबांवर एवढी बेतली. बाकीच्या राज्यात काही काही राज्यात 88 उमेदवार तरी एकाच टप्प्यात निवडणूक, महाराष्ट्रात 5 टप्प्यात टाकली आणि 5 टप्प्यात त्यांना मोदी साहेबालाच आणायचे. एवढे हाल मोदी साहेबाचे फक्त स्थानिकच्या भाजपच्या लोकांमुळे झाले.
तुमच्यामुळे झालेत का हे?
मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, मी म्हणलो होतो मराठ्याला खेटू नका, तीच चूक त्यांचे स्थानिक नेते करते. आत्ताही माझ्या गोरगरीब मराठ्यांवरती जे लेकरं आरक्षण मागतात, जे कष्टकरी माझे मायबाप आहेत, त्यांना वाटतं माझं लेकरू कलेक्टर व्हावं, डॉक्टर व्हावं, IAS IPS दर्जाचा अधिकारी व्हावं, ते मायबाप माझं आरक्षण मागतो. त्या गोरगरीब लोकांवरती जे शेतात कामाचे त्यांच्यावर गुन्हे दाखल केले काही नसताना, MPD सारखे गुन्हे, महिलांवरती गुन्हे, सामान्य माझ्या गोरगरीब मराठ्यावर गुन्हे, आरक्षण असून दिलं नाही. ही भोगायची वेळ फक्त स्थानिक नेत्यांमुळे मोदी साहेबांवरती आली.
आंतरवाली सराटीतून सुरू झालेला प्रवास आरक्षण आंदोलन चळवळ आता बेळगावपर्यंत जाते. राज्यापुरतं मर्यादित असेल तुमचं नेतृत्व आता कुठे चाललेलं नेमकं आणि काय सांगणार आता मराठा समाजाला?
आता गोवा, दिल्ली, राजस्थान, सुरत म्हणजे गुजरात सुद्धा आहे पुढच्या महिन्यात. देश त्यांचा थोडा आहे, माझ्या जनतेचा आहे.
मोदीजींनी आज सभेत असं म्हणाले की ओबीसी आरक्षण असेल, SC ST आरक्षण असेल, हे सगळे आरक्षण काढून अल्पसंख्याकांना देण्याचा काँग्रेसचा घाट आहे. आपण आरक्षणाचा अभ्यास करताय, असं वाटतंय कुठेतरी की काँग्रेस अशी भूमिका घेते की सगळ्यांचं आरक्षण करून फक्त अल्पसंख्याकांना देते, की मोदी फक्त वेगळं राजकारण करताय?
100% पार्श्वभूमीवर तरी बोलेल.
नाही, आता ते काँग्रेसवर बोलले असल्यामुळे मी काय बोलणार नाही, कारण मी काय काँग्रेसचा प्रवक्ता नाही. पण आमचा मात्र काडी लावली ती दोघांनी, आमची चांगली काडी लावली आणि मोदी साहेबांवरती वेळ फक्त स्थानिक यांच्यामुळे आली. यांच्यात इतका मराठा द्वेष भरलेला आहे इथल्या काही भाजपच्या नेत्या महाराष्ट्रातल्या, या मराठा द्वेषामुळे मोदी साहेबांवर अशी बेतली की मोदी साहेबाला महाराष्ट्रात सोडता येणार, इथंच मराठा जिंकलेला. मी खरं सांगतोय, मराठ्यांची एकजूट इथंच जिंकली. कारण आता एकीची भीती निर्माण झाली, फक्त मताची भीती वाटली पाहिजे मराठ्यांना. माझी एवढीच विनंती, असा पाडा पाडणाराला 5 पिढ्या उभा राहायला पाहिजे.
पाटील साहेब, एक असा विषय आहे की जे अण्णासाहेब पाटील.